ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर जवळील गोरेगाव भागात नऊ वर्षाच्या इबाद बुबेरे या मुलाचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी अवघ्या चार तासात तीन आरोपींना अटक केली. सलमान आणि सफवान अशी दोन आरोपींची नावं आहेत. तीनही आरोपींना आज उल्हासनगरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयाने सहा दिवसाचीच म्हणजे एक एप्रिल पर्यंत तीनही आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. इबाद हा रमजान निमित्त गावातील मस्जिदमध्ये नमाज अदा करून बाहेर पडला. त्यावेळी आरोपींनी त्याचं अपहरण केलं. मुलगा जिवंत हवा असल्यास तेवीस लाखांची मागणी करून अपहरणकर्त्यांनी फोन बंद केला. गावकऱ्यांनी रात्रभर इबादचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. अखेर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. बदलापूर ग्रामीण पोलीस आणि क्राईम ब्रांचने घटनास्थळी येऊन तपास केला. पोलिसांनी शोध घेतला असता गावात राहणाऱ्या अपहरणकर्त्यांच्या घरातच इबादचा गोणीत भरलेला मृतदेह आढळून आला. रमजान सणाच्या तोंडावर ही हत्या झाल्यानं गावात शोककळा पसरली आहे. मात्र नक्की ही की हत्या पैशांसाठी होती की त्यामागे आणखी काही कारण आहे याचा तपास पोलीस कसून करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, वांगणी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.